चेरी कुठे आहे चेरी?
Welcome to my channel. अशा प्रकारे आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आज आपण आलो आहोत यात्रेमध्ये. इथं खूप महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे आमच्या गावाच्या जवळ आणि इथे यात्रा भरते. अशा प्रकारे ही यात्रा काळ्या यात्रा भरते आणि दरवर्षीच असते, चार सहा दिवस असते ही यात्रा. महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला बाळूमामाचं आहे. आम्ही देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि पुढे निघालो थोडं खरेदी वगैरे करायला, जे घ्यायचं आपल्याला सामान वगैरे ते. इकडे पाहू शकतात महादेवाची मूर्ती किती मोठी आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आलो आहोत पुढे यात्रेमध्ये. इकडे पाहू शकता सुंदर सुंदर झाडं वगैरे, लेकरांची खेळणे खूप सारे होते. छोटे बॉल होते आणि छोटे ॲटो वगैरे जे लेकरांना आवडते ते. आणि आम्ही आमच्या ले छोटे छोटे मुलांनाही घेऊन दिले. आणि त्यानंतर आता आमचं राहिलेले थोडीफार शॉपिंग इकडे पाहू शकतात. हे ब्रेसलेट वगैरे, किचन, छोटे छोटे बांगड्या, हे क्लिप, गळ्यातले हार वगैरे खूप सारे छान छान होते. हे सेल होता पन्नास रुपयाला. पन्नास रुपयाला एक ही वस्तू भेटत होती, गळ्यातले हार वगैरे जे तुम्हाला पाहिजे ते घेऊ शकत होतात. अशा प्रकारे आम्ही तिथं थोडंसं घेतलो आणि पुढं निघालो. खूप छान होतं, खूप छान वाटलं यात्रेमध्ये. अशा प्रकारे मस्त एन्जॉय केला आम्ही. आणि त्यानंतर थोडं पुढं आलो, पुढं भरपूर दुकानं होते. या दुकानात पण खूप छान छान व्हरायटी होत्या. इकडे बँगल्स खूप छान होते, इकडे पाहू शकतात. छोट्या छोट्या मुलींचे, मोठ्यांचे, सगळ्यांचेच होते. आणि अशा प्रकारे भरपूर अशा बँगल्स घेतले आणि तिथून आम्ही निघालो.
मौके का फायदा उठाइए.
त्यानंतर इकडे टरबूज वगैरे होते, तर छोटे मुलं पाहिल्यानंतर मागणारच. मग त्या आमच्या छोट्या बाळाला घेऊन दिलं टरबूज आणि तो खात राहिला. अशा प्रकारे आमची यात्रा झाली. थोडीफार खरेदी राहिली, थोडीफार घेतली.
तू घेतली का ग?
आणि इकडे मला थोडंसं चमकीचा घ्यायचं होतं,
घेतले. मोठी साईज भैया, हे कितीला आहे?
ते घेतलं मी.
त्याच्यावर छोटी असते दाखवा. मोठी मोठी. आहे बाईला घ्यायचे मग दोन. कशाला?
तीसला एक.
वीसला वीसला घे.
तीस म्हणाले.
वीस घे.
आणि इकडे झाडे वगैरे खूप छान होते, शोचे झाडे वगैरे तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर होते. आणि रेट भरपूर म्हणत होते, त्यामुळं काही घेतलं नाही आम्ही, कमी काही करत नव्हते. आणि हे पाहू शकतात यात्रेत दृश्य, खूप सारी गर्दी होती. त्यानंतर आम्ही थोडंसं पायनॅपलचा ज्यूस घेतला, छान होता. इकडे पाहू शकतात दुकानं किती सारे आहेत. पाहू शकतात ज्यूस मस्त छान बनवलं होतं त्यांनी. आणि हे पाहू शकतात ड्रॅगन झुला, यामध्ये खूप सारे जण बनत बसत होते. माझे मुलं पण बसले होते. खूप खेळणे होते इथं आणि छोट्या मुलांसाठी पण होते, ते पण खेळत होते. आणि इकडे पाहू शकतात अशा प्रकारे हा झुला खूप झुलत होता. आणि इकडे आम्ही खूप मोठ्या आकाशी पाळण्यामध्ये बसलो होतो आणि तिथून मी हे दृश्य पाहू शकतात, उंचावरची सगळी यात्रा दिसत आहे इथं. आजूबाजूला शेती आहे हिरवीगार.